हात वर करा, ज्यांना ज्यांना हात आहे त्यांनी हात वर करा. समोर मारुतीचं मंदिर आहे आणि मारुतीचा स्वभाव तुम्हाला माहित आहे. त्याला स्वतःचा अपमान सहन होत आहे, पण त्याच्या मालकाचा अपमान सहन होत नाही. मग त्याच्या मालकाचं भजन करायचंय. त्याच्या मालकाच्या भजनात हात खाली घेतला तर हात घरापर्यंत जाणार, काही होणार नाही. नाही तर मला पुन्हा बोलवायचे नाही. तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
हे तुम्ही जवळपास 8 दिवसापासून धडपड करायला कीर्तनासाठी, बरोबर आहे का नाही? 8 दिवसापासून दबलाय आवाज, मोकळा करा. मंडप कुणासाठी टाकलाय हा? गावकऱ्यासाठी. साऊंड सिस्टीम एवढी चांगली कुणासाठी आणली? गावकऱ्यासाठी, कार्यक्रमासाठी. कीर्तनकार लांबून बोलवले माझ्यासारखे मोठ्या पाकिटावाले, कुणासाठी? तुमच्यासाठी. कीर्तनामध्ये भजन चालू आहे, कुणासाठी? भजन म्हणायलंय कोण? कोण म्हणायला पाहिजे भजन? तुम्ही म्हणायलात का मग? टाळ वाजणार नाही, फक्त बसलेल्या मंडळीने म्हणायचं पांडुरंगा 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 पांडुरंगा. या बात आहे बघा, काय भजन आहे, एक नंबर भजन. पण इकडे बघा ना, इकडे कसं भजन. पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा. बुक्की घालावं ना पाय एखाद्याची, जीव गेलो नाही भजन. पाय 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 पाय. ताटात गुलाबजाम दिसलं आधी तोंड वाशीत आहे आणि भजन पाय बुक्कीत घालीन धरून. काय भजन आहे? तोंड वाकडं करून, तोंड वाकडं करून भजन करणं नरकाला घालते. तुका म्हणे काय ते भजन ते वंगडवाणी आहे. भजनात प्रेम असलं पाहिजे. प्रेम प्रेम कळते ना? मी सांगत नाही. प्रेम बिना भजन, नाका बिना मोती, अर्था बिना मोती, वाचुनी काय. भजन प्रेमान असलं पाहिजे. बघा बरं ते दादा किती प्रेमानं भजन करायले. एकदा म्हणायचं का? विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठल विठ्ठल.
हा, मागा मागा झालं कीर्तन झालं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. तुमची युवती होणार नाही मला वाटतं. फक्त पुरुष मंडळी म्हणा माझ्या माग, माझ्या माग. बरं बोबडे काकाच्या माग म्हणा. काका हा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
पुरुष मंडळ.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
अजूनही असं वाटायला तुमच्यावर काहीतरी वळून टाकावं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठल इथलाच तू इथंच म्हणणार आहेस. आता बघा आमच्या पाठीमागच्या माता मला किती गोड भजन करतात. बघा बघा त्यांचं भजन एवढं भारत श्रद्धेनं असतं, श्रद्धेनं. बाबुराव मामा आजही मी आता आमचे बोबडे काका आम्ही महाराष्ट्रभर फिरतो ना, आजही सकाळी सकाळी 5 वाजता कधी घरी निघालो ना आम्ही दुरून आल्यानंतर रस्त्यानं महाराज फुलाचे टोपलेचे टोपले घेऊन असतात. कोण फुलं तरी आणणार, साखर तरी आणणार, अगरबत्ती तरी घेऊन येणार. बरोबर आहे का नाही? तुम्हाला माझं खोटं वाटत असेल तर कीर्तन झाल्यावर फक्त 3 मिनिटं माझ्या शेजारी उभं राहा. मंडपातली एकही माऊली पाया पडताना रिकाम्या हातानं पाया पडणार. आणि पलीकडली आजी म्हणाली वागा कापसाला भाव नाही रे यंदा, म्हातारे नसू दे पैसे नको गळ्यातले मनी रे. भजन बघा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल. या बात आहे, काय गोड आवाज आहे बघा. एकदा पुन्हा वन्स मोर सोपं म्हणू का जरा सोपं? नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई महिला मंडळ, सोपान काका मुक्ताबाई, शेजारी काही म्हणत नाही.
हे प्रेम आहे महाराज. हो, झालं कीर्तन. बोलता बोलता तुमचा शब्द निघाला असेल, माझ्या बुद्धीचा दोष, योग्य वाटलं ते गुरूंचा प्रसाद. जितनी मेहरबानी आपने की उतनी मेरी औकात नहीं. कृपा है संत ज्ञानेश्वर महाराज की, वरना मुझे तो कैसी बात नहीं. अरे आपण ज्या कुळामध्ये जन्माला आलोत ना, मला स्वाभिमान वाटतो महाराज. जरा विचार करा काका, 2 मिनिटं सांगतो, फक्त 2च मिनिटात होती. आज हे रामायण महाभारत आम्हाला ऐकायला मिळतं, ही कुणाची कृपा आहे? कुणाची कृपा आहे? अरे रामायण कुणी लिहिलं? अरे वाल्याचा वाल्मिकी झाला आणि वाल्मिकीचा वाल्मिक ऋषी झाला, महर्षी झालाय का? अरे वाल्या कोळ्या एवढं तुम्ही कधी पाप केलंच नाही मला. ए वाल्या कोळ्यानं ब्रह्म हत्यारासी पातकी अपर एवढा पाप केलेला असताना सुद्धा नारदासारख्या महात्म्याची भेट झाली आणि वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला. अरे किती ताकद! रामायण जगाच्या मालकाचा जन्म व्हायच्या आधी लिहून टाकलं. जसं त्यांनी लिहिलं तसं त्या गालाच्या मालकाला वागावं लागलं, वागावं लागलाय का? म्हणून कधी कधी म्हणतात ना महाराज, देव होता, मग देवाला रावणासारख्याला अवघड होतं का सगळ्या गोष्टी? सीता कळायला नसेल का? कोण नेली? सगळं माहित होतं, पण आचारसंहिता होती. जसं वाल्मिक ऋषींनी लिहिलं होतं तसं वागायचं होतं. आपल्याला स्वाभिमान वाटला पाहिजे. अरे आज रामायण काय शिकवतं आम्हाला? रामायण जीवनाची व्यथा कमी करण्यासाठी रामायण आहे. हो, संसारातल्या दुःखाच्या वजाबाकीचं साधन म्हणजे रामायण आहे. हो, प्रत्येक घराघरातलं रामायण आहे दादा. जीवनाच्या व्यथा कमी करण्याची ताकद ज्या रामायण ग्रंथात आहे, ते रामायणाचे आद्य कवी महाराज, आद्य कवी जर कोण असतील तर ते आमचे महर्षी वाल्मिकी आहेत. ऐका, वाल्मिकी आहे. तुम्हाला स्वाभिमान वाटला पाहिजे. तुम्ही मारुतीचं मंदिर बांधलं, या मंदिरात रामायण झालं पाहिजे, झालं पाहिजे. हे बघा, पाच दैवत आहेत, विष्णू, शंकर, हो, गणपती आणि शक्ती. पाचही दैवत शास्त्रमान्य. ज्या देवावर आमची श्रद्धा आहे त्या देवाची उपासना करणे स्वतंत्र आहेत. जगद्गुरु दोन झाले, एक तुकोबाराय आणि दुसरे भगवान श्रीकृष्ण. कृष्ण म्हणजे जगद्गुरु आहे का? म्हणून एकच आहे, फक्त भक्ती करण्यासाठी वेगवेगळे रस्ते आम्हाला दिलेले आहेत. मानव पंथ, वारकरी पंथ, अमुक पंथ, आनंद पंथ. पण आम्ही एकाच ठिकाणी शेवटी जाणार आहे. आकाशातून पडायला पाहिजे थेंब शेवटी कशाच्या का माध्यमातून होईना समुद्राला जातो. तसं तुम्ही कुणाची भक्ती करा, ती केशवाला जाऊन मिळते आहे का? म्हणून मी गेल्या वर्षी चांगला संकल्प केला होता, मला तुम्ही फार चांगला प्रतिसाद दिला होता, सगळ्यांनी मनावर घेतलं होतं. हो बोबडे काका, एका दिवसात 7